विधानसभा निवडणुकीत भाजपचे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानं या पक्षातील नेत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. Beed जिल्ह्यातही महायुतीला भरघोस यश मिळालं. मात्र या उत्साहात आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस व पंकजा मुंडे यांच्या वादानं मिठाचा खडा पडलाय. लोकसभेत पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी झटणारे व आता विधानसभेलाही भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर आमदार सुरेश धस आपल्याच पक्षाच्या नेत्या पंकजा मुंडेंवर का भडकलेत, याचे परिणाम काय होतील जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. Beed जिल्ह्यात भाजपसाठी यंदाची विधानसभा जास्तच परीक्षा पाहणारी होती. याला पार्श्वभूमी होती ती लोकसभेत भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचा झालेल्या पराभवाची. त्यावेळी मराठा विरुद्ध ओबीसी अशी जोरदार लढाई झाली. आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत पक्ष न पाहता मराठा समाजानं जातीला मतदान केलं आणि मराठा समाजाचे शरद पवार गटाचे नेते बजरंग सोनवणे यांना निवडून आणलं. परिणामी धनंजय मुंडेंसह संपूर्ण महायुतीची ताकद पाठीशी असूनही पंकजा यांचा पराभव झाला. मात्र त्यावेळी मराठा समाजाचा दबाव झुगारून आष्टीचे मराठा नेते सुरेश धस यांनीही पंकजा मुंडे यांच्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी प्रचार यंत्रणा कामाला लावली होती. इतकंच नव्हे तर पाच वर्षांपूर्वी परळीतून जेव्हा पंकजा मुंडे पराभूत झाल्या व पक्षानं त्यांना दुर्लक्षित केलं, तेव्हाही पंकजा यांचं पुनर्वसन करा अशी मागणी थेट फडणवीसांकडे करण्याचं धाडस Beed जिल्ह्यातून फक्त धस या भाजपच्या एकमेव नेत्यानं दाखवलं होतं. एवढं सगळं करूनही मग आमदारकीला विजयी झाल्यानंतर सुरेश धस पंकजा मुंडेंवर का भडकले हा प्रश्न आहे. आष्टी पाटोदा मतदारसंघात यंदा विधानसभेला महायुतीत मैत्रीपूर्ण सामना झाला. दोन हजार एकोणीस मध्ये इथून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे निवडून आले होते. त्यामुळे विधानसभेच्या उमेदवारीवर त्यांची नैसर्गिक दावेदारी होतीच. तर भाजपकडून माजी आमदार भीमराव धोंडे व सुरेश धस हे स्पर्धेत होते. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत असल्यामुळे त्यांनाच जागा सुटणार अशी शक्यता असल्यानं भाजपची अडचण झाली होती. मात्र दोन्ही पक्षांचे दावेदार तगडे असल्यामुळे अखेर भाजप व राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी मैत्रीपूर्ण लढतीचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीनं बाळासाहेब आजबेंना तर भाजपनं सुरेश धस यांना तिकीट दिलं. संधी न मिळाल्यानं नाराज झालेल्या भीमराव धोंडे यांनी ही अपक्ष उमेदवारी कायम ठेवली. त्यामुळे हा बहुरंगी सामना झाला. पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांच्या प्रचारार्थ आष्टी, पाटोदा, शिरूरमध्ये प्रचार सभा घेत लोकसभेतील मदतीची परतफेड केली. मात्र त्यांची ही मदत प्रामाणिक नसल्याचं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. या काट्याच्या लढतीत सुरेश धस तब्बल सत्याहत्तर हजार मताधिक्यानं विजयी झाले. अतिशय रोखठोक बोलण्यात पटाईत असलेल्या सुरेश धस यांनी आमदारकी मिळाल्यानंतर पहिल्याच विजयी सभेत पंकजा मुंडेंवरचा राग व्यक्त केला.
Dhas म्हणाले, पंकजाताई, राजकारणात तुम्ही माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात. आजपासून तुम्ही मला गमावलत. तुमचे माझ्या विरोधात फोन यायला नको होते. मी कायम तुमचा मान सन्मान राखला. प्रामाणिकपणे मी तुमच्या बरोबर राहिलो. मी तुमचं काम केलं. मात्र तुम्ही काय केलं? तुम्ही मला पाडा म्हणून सांगितलं. तुम्ही तरी असे फोन करायला नको होते. तुमच्या स्वीय सहाय्यकांना फोन करायला नको होते. संकेत सानप यांनी फोन केले. ते सतत पंकजा मुंडेंबरोबर असतात. मला त्यांना सांगायचं आहे की आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे हा वंजारी समुदाय जपला आहे. ते प्रामाणिकपणे माझ्याबरोबर आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी इथल्या जनतेनं मला भरघोस मतांनी निवडून आणलंय. सुरेश धस यांच्या रागामागचं कारण शोधून काढलं असता हे समोर आलंय की पंकजा मुंडे यांनी आष्टी पाटोदा मतदारसंघात सुरेश धस यांच्यासाठी एकीकडे सभा घेतल्याचा दिखावा केला, तर दुसरीकडे मात्र अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांना विजयी करण्यासाठी त्यांनी आतून फिल्डिंग लावली होती. भीमराव धोंडे हे माळी समाजाचे म्हणजेच ओबीसी आहेत. पंकजा याही ओबीसी नेते आहेत. लोकसभेत मराठा समाजानं आपल्याला पाडलं, त्यामुळे यावेळी मराठा नेता निवडून येण्याऐवजी ओबीसी नेता निवडून यावा असं त्यांना वाटत होतं. आष्टी पाटोदा मतदारसंघात वंजारी समाज व ऊसतोड मजूर मोठ्या संख्येनं आहेत. हा वर्ग पंकजा मुंडे यांना नेता मानतो, त्यामुळे त्यांची ताकद भीमराव धोंडे यांच्या पाठीशी उभी करण्याचा पंकजा यांनी प्रयत्न केला. एक प्रकारे हा त्यांच्या पक्षविरोधी कारवायाच होत्या, कारण भाजपनं सुरेश धस यांना अधिकृत उमेदवारी दिली होती, तर धोंडे बंडखोर होते. पण पंकजा यांनी अधिकृत उमेदवाराला साथ न देता बंडखोराच्या पाठीशी ताकद उभी केल्याचा सुरेश धस यांचा आरोप आहे. सुरेश धस व पंकजा मुंडे यांच्यात वर्चस्वाची लढाई आहे. आता नव्या मंत्रिमंडळात सुरेश धस व पंकजा यांची मंत्रिपदासाठी स्पर्धा असेल. धनंजय मुंडे यांचा पक्ष वेगळा असल्यानं त्यांना मंत्रिपद मिळेलच, पण एकाच घरात दोन मंत्रिपद देणं टाळण्यासाठी भाजप Beed जिल्ह्यातील दुसरं मंत्रिपद पंकजा यांच्याऐवजी सुरेश धस यांना देऊ शकतात. तसंच पंकजा आता विधान परिषदेच्या आमदार आहेत, म्हणजे त्या मागच्या दारानं आमदार बनल्या. तर अटीतटीच्या लढतीतही सुरेश धस सत्याहत्तर हजार मताधिक्यानं विजयी झाले. त्यामुळे भाजपच्या दृष्टीनं सुरेश धस हे लोकनेते ठरले आहेत. या कारणामुळेही धस यांचा मंत्रिपदावर मोठा दावा असू शकतो. कदाचित हा धोका लक्षात आल्यामुळेच पंकजा यांनी सुरेश धस निवडूनच येऊ नयेत म्हणून आधीपासूनच फिल्डिंग लावली असेल अशी शंका धस समर्थकांना वाटते. पण या अंतर्गत राजकारणावर कुरघोडी करून अखेर सुरेश धस विजयी झाले. मात्र आता त्यांनी केलेले आरोप पंकजा यांच्यासाठी अडचणीचे ठरू शकतात. आधीच पंकजा या फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये नाहीयेत, त्यामुळेच दोन हजार एकोणीस मधील पराभवानंतर त्यांचं पुनर्वसन होऊ शकलं नाही. आता जर सुरेश धस यांचे आरोप सत्य असल्याचं समोर आलं तर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका पंकजा यांच्यावर बसू शकतो. उद्या फडणवीस मुख्यमंत्री झाले तर पंकजा यांच्या ऐवजी ते सुरेश धस यांना जास्त महत्त्व देतील. पालकमंत्री पद धनंजय मुंडे यांना मिळू शकेल. अखेर पंकजा यांचं महत्त्व पुन्हा कमी केलं जाऊ शकतं.
एकूणच Suresh Dhas यांनी जाहीरपणे केलेल्या आरोपांमुळे फक्त Beed जिल्ह्यात भाजपचे दोन गट पुन्हा विभागले जातील. इतकंच नव्हे तर राज्याच्या राजकारणातही पंकजा मुंडेंचं स्थान आणखी कमी होऊ शकतं.